नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे, पण तब्येत ठीक नसल्यामुळे आज पोस्ट करते.
हे गाईज, मी अंकिता करते, तर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आम्ही जातो नंदीकडे चिपळूणला. ही आहे दाभोळची जेटी.
या जेटीला फेरीबोटसुद्धा म्हणतात. 6:30ची दाभोळ धोपावे फेरीबोटचे टायमिंग होते. सकाळचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. तर फायनली आम्ही नवीन गाडी घेण्यासाठी चिपळूणला निघालो. नणंद आणि जिजू हे आम्हाला चिपळूणलाच भेटणार होते. फेरीबोटमधून उतरल्यावर धोपावेला आम्हाला ऑलरेडी बस लागलीच होती, त्यामुळे बसमध्ये चढलो. बसला गर्दी होती, पण बसण्यासाठी आम्हाला जागा मिळाली. घरून निघताना फक्त चहा केला होता, त्यामुळे चिपळूणला सर्वात आधी नाश्ता केला. त्यानंतर आम्ही डायरेक्ट TVSच्या शोरूमला पोचलो. नंदेचं घर हे चिपळूणलाच आहे, त्यामुळे दोघे शोरूमलाच येणार होते. त्यांची आम्ही थोडी वेळ वाट पाहिली. गाडीची बुकिंग आधीच केली होती, फक्त गाडी चेक करायची होती आणि कलर डिसाईड करायचे होते. आम्हाला ज्युपिटरचे नवीन मॉडेल पाहायचे होते, त्यामुळे त्यांच्याकडून नवीन गाड्यांची माहिती घेतली. नवीन कोणकोणते फीचर आहेत ते पाहिले.
Jupiter 125 ही आत्ताच गाडी लॉन्च झालेली आहे, त्यामुळे आम्ही ही गाडी घ्यायची ठरवले होते. फायनली आम्हाला हा कलर आवडला आणि पेपर प्रोसेस चालू केले.
प्रोसेस पूर्ण झाली आणि त्यानंतर आम्ही चावी घेऊन फोटोज काढले. यानंतर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे आधी नंदेकडे गेलो. घरी आल्यानंतर आम्ही दोघींनी आधी गाडीची आरती केली. आरती करून झाल्यानंतर गाडीला हार घातला आणि गाडीसोबत फोटोज काढले.
वैभवला सुट्टी नसल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच आम्ही दाभोळला यायला निघालो. पाऊस येईल असं वाटलं होतं, त्यामुळे दोघांनीही रेनकोट घातले होते, पण पाऊस अजिबात मिळालाच नाही. धोपावे फेरीबोटला आल्यावर आमची 12:15ची बाज सुटली, त्यामुळे आम्हाला तिथे अर्धा तास वाट पाहावी लागली. बाजमध्ये बसल्यावर बाज चालू झाले असे वाटतच नाही. अर्धा तास वाट पाहिल्यानंतर दाभोळमधून फायनली बाज आली. या बाजमधून बससुद्धा प्रवास करू शकते. या बाजमध्ये बसल्यावर आम्ही दाभोळकडे यायला निघालो. फिरायला येणारे पर्यटक ही बाज फेरीबोट पहिल्यांदाच पाहतात, त्यामुळे त्यांना खूप आनंद होतो. मग ते येथे फोटोज वगैरे काढायला सुरुवात करतात. गणपतीपुळे, रत्नागिरी, जयगडला जाण्यासाठी या फेरीबोटमधूनच प्रवास करावा लागतो. आता पावसाळा चालू असल्यामुळे पर्यटकांना बोटिंगची मज्जा घेता येत नाही, त्यामुळे आपण ह्या बाजमध्ये बसून बोटिंगसारखा आनंद घेऊ शकतो. या बाजमध्ये एवढा मोठा स्पेस आहे की 20 ते 30 मोठ्या गाड्या येथे बसू शकतात. फेरीबोट सेवेमुळे पर्यटक महामार्गाने जाण्यापेक्षा किनारपट्टीवरील प्रेक्षणीय व धार्मिक स्थळांना भेट देत गुहागर व दापोली दाखल होत आहेत. 24 तास सुरू असणाऱ्या दळणवळण सुविधेबरोबर वेळ, पैसा, इंधन बचत होत आहे. सलग असणाऱ्या सुट्ट्यांमुळे फेरीबोटला वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या दिसतात. दाभोळला फेरीबोटमधून उतरल्यावर आम्ही घरी आलो. आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा. आपल्या नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. धन्यवाद.